शिवसेना प्रभाग क्रमांक एकशे सत्तेचाळीसच्या माजी नगरसेविका अंजली नाईक यांनी रोजगार मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन केले. प्रथम शिक्षण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष राजेश ठोकळे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास आरपीआयचे नेते बाळासाहेब बनसोडे, बाळासाहेब पवार, अजित बनसोडे, सुभाष साळवे आदी सर्व मान्यवर व शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्या वॉर्ड क्रमांक एकशे सत्तेचाळीसमधील जी बेरोजगार मुलं आहेत, जी आठवी नापास आहे, दहावी नापास आहे, बारावी नापास आहे किंवा ग्रॅज्युएट आहेत, परंतु त्यांना नोकऱ्या नाही आहेत. बरेच मुलं B A, B Com, B S C असे पास झालेले आहेत, परंतु त्यांना नोकरी नाही. मग असे विद्यार्थी बरेच काही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे मागणी असते की मॅडम कुठलं पण काम असू दे, पण आम्हाला काम हवं, हाताला काम हवं. आणि आपला हा जो भाग आहे हा सगळा स्थलांतरित नागरिक इथे आहेत, तसेच गरीब आहेत की ज्यांना हाताला म्हणजे रोज ते कमवतात आणि खातात, अशा प्रकारचे बरेच लोक आपल्याकडे आहेत. माननीय दोन्ही बाळासाहेब, बाळासाहेब पवार, बाळासाहेब बनसोडे दोघंही माझ्या मागे लागले होते की मॅडम आपण प्रथमच्या माध्यमातून असं करूया तसं करूया, कारण आता येणाऱ्या निवडणुका खूप लवकर लागल्या आहेत. मला असं वाटतं जानेवारीची एकतीस जानेवारी ही डेडलाईन पण दिली आहे आणि त्या माध्यमातून जर आपण विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिल्या, कामं दिले, तर तो विद्यार्थी आपल्याबरोबर बांधलेला असेल, त्याच्याबरोबर त्याचं कुटुंबही आपल्या पद्धतीने बांधलं जाईल. आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण असं एक नियोजन केलं. सोबत वज्रेश्वरी संस्था पण होती आणि कोऑर्डिनेशन केलं. आम्ही जाऊन तिथे मीटिंग घेतली, प्रथमच्या तिथल्या लोकांशी अंदाज घेतला की कशा प्रकारे त्यांची कामं आहेत, काय काय करू शकतात. मग ते कॉम्प्युटरच्या माध्यमातून आहे, परत पुन्हा ते नर्सिंगचे कोर्स करतात, महिला मुलींना ब्युटी पार्लरचा कोर्स आहे, एक महिन्याचा, दीड महिन्याचा, काही तीन महिन्याचे असे कोर्सेस आहेत. आणि त्यांच्याकडे शंभर का एकशे एक टक्के नोकरीसाठी ते प्रबल आहेत की त्या त्यांच्याकडे ज्या मुलाचं प्रशिक्षण घेतलं जातं तर तो मुलगा किंवा मुलगी नोकरीला नक्की त्यांना नोकरी मिळते. परत यामध्ये असं आहे की वयाचं कुठलंही बंधन नाही आहे. परवा मी जेव्हा गेली त्यावेळी एक फोर्टी टू इयर्सची म्हणजे बेचाळीस वर्षाची महिला होती आणि ती म्हटली की माझी खूप इच्छा होती की मला काहीतरी करायचं आहे, स्वतःच आत्मनिर्भर राहायचं आहे, आणि म्हणून तिने तो कोर्स जॉईन केला कॉम्प्युटरच्या माध्यमातून आणि त्या पद्धतीने तिने तीन महिन्याचं ते जॉईनिंग केलं. हे सगळं प्रथम फ्रीमध्ये करतं. तसंच जे दलित विद्यार्थी आहेत त्यांना शासनाच्या माध्यमातून चार हजार रुपये कोर्स केल्यानंतर त्याचेही पैसे मिळतात. म्हणजे तुमचं जर जाण्या येण्याचं भाडं असेल तर ते आपलं निघून जातं. तर अशा प्रकारे ही सगळे विद्यार्थी काम करतात आणि त्या पद्धतीने ते मोबल मुबलक मिळतं. याचा फायदा आपण जास्तीत जास्त जनतेपर्यंत मिळायला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांना सांगितलं पाहिजे की जेणेकरून आपल्या विभागातील नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे. हा आमचा एक मूळ उद्देश होता आणि त्या पद्धतीने आम्ही हे आज छोट्याशा प्रमाणात हा कार्यक्रम राबवला. आज खरं हा कार्यक्रम रविवारी घ्यायला पाहिजे होता. जसे आतापर्यंतचे कार्यक्रम केले तर अमाप गर्दी राहिली असती, कारण आज बऱ्याच जणांचा वर्किंग डे पण आहे. कारण मुलं कामाला म्हणून टेम्पररी का होईना पण कुठेतरी कामाला जातात. परंतु उद्या पितृ अमावस्या होती आणि ह्या स्टाफला शनिवारी सुट्टी असते. हे सगळे वर्किंग डेमध्येच त्यांचं हे प्रशिक्षण घेत देतात मुलांना, म्हणून आम्ही आजचा दिवस निवडला. आता बारा एकपर्यंत तर सर्व विद्यार्थी येऊन जातील. बघा, माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी तर आपल्याला सांगितलं की ऐंशी टक्के समाजकार्य, वीस टक्के राजकारण. परंतु मी सांगू इच्छिते की माननीय आपले उपमुख्यमंत्री मा एकनाथजी शिंदे साहेब, मला असं वाटतं ते शंभर टक्के समाजकार्य करतायत आणि ते ज्या पद्धतीने तळागाळाच्या लोकांपर्यंत, ज्या पद्धतीने ते सगळ्यांपर्यंत पोचतायत आणि कोणीही म्हणजे मला असं वाटतं ते मुख्यमंत्री असताना तर ते क त्यांनी पाठीवर पण पेपरवर सही केलेली आहे असं आम्ही बघितलं आहे. तर आणि त्यांनी बघा आपल्या महिला सक्षमीकरण केलं आहे, पंधराशे रुपये आपल्या सुरू करून आपल्या महिलांची ताकद त्यांनी दिली आहे. अशा प्रकारे तो भाऊ पाठीमागे उभा आहे. मग आम्ही का नाही आम त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही का नाही आमच्या विभागातल्या छोट्याशा वॉर्डमध्ये आम्ही लक्ष घालू शकत आणि आम्ही का नाही त्यांच्यासारखं खारीचा वाटा उचलून समाजकार्य करू शकत? म्हणून ही आमची एक भावना आहे. आज आपल्याबरोबर सर्व आर पी आयची पूर्ण टीम आहेत, म्हणजे ससाणे भाऊ आहेत, पप्पू आहे, पर आपले साळवे भाऊ आहेत, तर ही सगळी पूर्ण टीम आहे, पप्पू पवार, तर ही सगळी टीम पण आपल्याबरोबर आहे. हे हे म्हणजे ही आम्ही सगळी तळागाळातली कार्यकर्ते, आम्ही इथे पक्ष बघत नाही, जात बघत नाही, धर्म बघत नाही. तर फक्त आमचा सगळ्यांचा उद्देश एकच असतो की आपल्या आपण ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधीचं काम करतोय, ज्याप्रमाणे आपण सोशल वर्क किंवा एखाद्या पक्षाचं काम करतोय, तर त्याच्यातून फक्त आणि फक्त नागरिकांपर्यंत कशा सुविधा प्राप्त होतील, मग त्या शैक्षणिक क्षेत्रातल्या असू दे, नोकरी वर्गातल्या असू दे, आरोग्य विभागाच्या असू दे. आता कालच मला मला असं वाटतं बाळासाहेब तुमच्या भाष तुमच्या बाईट्समध्ये सांगतील की आम्ही लगेच कॅन्सर पेशंटचं कशा पद्धतीने कामं केले. तर ही सगळी कामं आपण करत राहायची आहे. न नागरिकांना आपला फायदा जास्तीत जास्त होईल हे आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
या विभागाच्या लोकप्रिय नगरसेविका अंजलीताई नाईक आणि चेंबूरच्या विभाग प्रमुख महिला आघाडीच्या अंजलीताई यांच्या माध्यमातून आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या माध्यमातून आज जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी कोर्सेसचा जो हा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येतो आहे, त्यासाठी अ, अ, या ठिकाणी कोर्सेस आहेत, प्लंबिंगचा आहे, इलेक्ट्रिशियनचा आहे, नर्सिंगचा आहेत. याचा लाभ सर्वसामान्य कुटुंबात व्हावा याकरता ताईंनी पुढाकार घेतला. त्यांना बाळासाहेब बनसोडे असतील, बाळासाहेब पवार असेल, शामराव ससाने या टीमनी तो घडून आणला आणि एक चांगली सुरुवात या ठिकाणी झाली आहे. अ, त्या या ठिकाणी राजेश ठोकळ सर आहेत ना, राजेश ठोकळ सर हे या ठिकाणी आले आहेत प्रथमचे. तर ही प्रथमचं काम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याचाच फायदा आपल्या विभागात लोकांना व्हावा, आपल्या तरुणांना व्हावा, जे मुलं ड्रॉपआउट झाली आहेत का ज्यांचं शिक्षण पुढं होऊ पाहत आहे किंवा राहिले काय कारण असो, अशा मुलांना परत ऊर्जा निर्माण करून त्यांना स्वतःच्या पायावर उभा निर्माण करण्याचं काम प्रथमच्या माध्यमातून होत आहे. त्याचा लाभ आपल्या विभागातील मुलांना व्हावा याकरता हा उपक्रम सुरू केला आहे. याचा लाभ सर्व लोकांनी घ्यावा अशीच मी सर्व विनंती करतो आणि या कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
या विभागाच्या लोकप्रिय माजी नगरसेविका अंजलीताई नाईक यांच्या सहकार्यानं आणि प्रथम एज्युकेशन फाउंडेशन आणि वज्रेश्वरी सामाजिक संस्थेच्या माध्यमातून वाशी नाक्यातल्या एकही घरामध्ये बेरोजगार तरुण राहता कामा नये, त्याच्या हाताला काम काहीतरी मिळावं ह्या उद्देशानं आज हा रोजगार अ, मार्गदर्शन मेळावा लावलेला आहे. आणि ह्या मेळाव्याला रिपब्लिकन पक्षाचे आमचे तालुका अध्यक्ष अ, सुभाष साळवेजी, मुंबईचे सचिव शामराव ससाणे, वार्डाध्यक्ष अ, पप्पू पवार आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आणि आमचा अ, खरं म्हटलं तर आम्ही ज्या पक्षाचं काम करतो त्या पक्षामध्ये असणारा जो घटक आहे तो अ, झोपडपट्टीमध्ये राहणारा दलित आहे, मागासवर्गीय आहे की जो अ, उच्च शिक्षणापासून वंचित आहे, मोठ्या मोठ्या नोकऱ्यापासून वंचित आहे आणि अनेक असे बेरोजगार, तर त्यांच्या हाताला काहीतरी काम मिळालं, त्यांना स्किल देऊन काहीतरी त्यांच्या अंगामध्ये कौशल्य निर्माण करून त्यांना नोकरीची हमी देणारी व्यवस्था निर्माण करण्याचं काम अशा प्रकारच्या बेरोजगार मेळाव्यातून आम्ही करतोय. आणि निश्चितपणे पुढच्या अ, काही महिन्यामध्ये अणुशक्तीनगर तालुक्याच्या माध्यमातून, चेंबूर तालुक्याच्या माध्यमातून रिपब्लिकन पक्ष विभागवार रोजगार मेळावे लावून अ, सगळ्या पोटापाण्याचा प्रश्न लोकांचा सुटेल अशा प्रकारचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.